नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
माजी नगरसेवक श्री जालिंदर जयराम पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालंय. तुकाराम चौक ते कृष्णांजली बिल्डिंग ते भाग्यश्री निवास तसेच शिवमंदिर जानूनगर ते अर्जुन दर्शन बिल्डिंग पर्यंत रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते 28 जानेवारी रोजी पार पडला. यावेळी प्रभागातील सर्व नागरिकांनी जालिंदर पाटील यांचे आभार मानले. यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Indian TV news.
प्रभागात असलेल्या रोडच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, भारतीय जनता पार्टीचे या लोकसभेचे प्रमुख शशिकांत कांबळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सूर्यवंशी साहेब, या ग्रामीणचे तालुक्याचे अध्यक्ष मंडल भाजपचे मंडलचे अध्यक्ष नंदूशेठ परब आणि या प्रभागाचे nagarsevak जालिंदर शेठ पाटील, रमाकांत पाटील, सर्व मान्यवर लक्ष्मण शेठ मालनकर, सर्व मान्यवर बसलेले माझे बंधू आणि भगिनी, आज या डोंबिवली शहर असेल, कल्याण ग्रामीण भाग असेल, या दोन्ही विधानसभेमध्ये सकाळपासनं सन्माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी या रोडच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजनाचं काम, भूमिपूजनाच्या कामाचं भूमिपूजन सोहळा सन्माननीय साहेबांच्या हस्ते होत आहे. मला तर आता हा चौथा भूमिपूजन सोहळा आहे. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून होत असलेल्या सर्व महाराष्ट्रभर आणि त्याचप्रमाणे या कल्याण लोकसभेमध्ये या जिल्ह्यामध्ये आपले सार्वजनिक मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून होत असलेली कामे आणि या लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मग ते रोडची कामं असतील, रेल्वेची कामं असतील, गार्डनची कामं असतील, अनेक असे या युतीच्या माध्यमातून कामं होत असतात. मला आनंद वाटतो की या महाराष्ट्रभर युतीच्या माध्यमातून अनेक कामं अनेक विकासाची कामं अतिशय जोरदार गतीने होत आहेत. आज महाराष्ट्राला पुढे न्यायचं काम हे सर्व मंत्रिमंडळाची मंडळी करत आहेत. आम्हाला सर्वांना गर्व आहे, या विधानसभेत असो, या लोकसभेत असो, या महाराष्ट्रात असो, आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना गर्व आहे साहेब की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आता तर राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते आपल्या जोडीला आलेले आहेत. या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढा आनंद वाटतोय की अतिशय युद्ध पातळीवर काम, अतिशय वेगाने काम या नागरिकांची होत असतात. मग तो पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रोडची कामं असेल, ब्रिजची कामं असेल, रेल्वेची कामं असतील. आता तुम्हाला सर्वांना आम्हाला सांगायला असं वाटतं की मंत्रिमंडळ एक महिलांसाठी निर्णय घेतला, ज्येष्ठ नागरिकांसाठी निर्णय घेतला की 75 वर्षावरील ज्येष्ठांना मोफत बस सेवा असेल, महिलांना मोफत बस सेवा असेल, एक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर 100 रुपयात आनंदाचा शिधाही वाटला जातो साहेब. अतिशय गोरगरिबांच्या पर्यंत पोहोचणारा असा हा सरकार की एक शेतकऱ्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार असलेला हा महायुतीचा सरकार लोकांपर्यंत पोहोचत आहे. त्याप्रमाणे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांबद्दल तर बोलायलाच नको. जो 500 वर्षापासून रखडलेला विषय आणि 500 वर्षापासून रखडलेला विषय तो या 22 तारखेला आपल्या रामलल्लाचं म्हणजे प्रभू रामचंद्राचं मूर्तीचं 22 तारखेला प्राणप्रतिष्ठेचा सोहळा झाला. तो जो या भारतभर म्हणजे आनंदाचा सोहळा घरोघरी.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.